देवेन्द्रवन्दं वंदे तं सौवरा शिरसा. आपण पाहत आहोत चंद्राचार्य विरचित द्रव्यसंग्रह ग्रंथ. यामध्ये एकूण अठ्ठावन्न गाथा आहे आणि त्यामधली ही अठ्ठावन्नावी गाथा ज्या ज्या गाथेने याची समाप्ती होत आहे ती गाथा आपण आज पाहणार आहोत. कारण ग्रंथाचं अवलोकन तर आपण केलेलं आहे आणि त्यामधला विषय जो आहे त्याला आपण समजून घेतलेला आहे. यामध्ये आता ग्रंथ समाप्ती करत असताना आचार्य आपला भाव व्यक्त करत आहे आणि त्या रूपाची ही अठ्ठावन्नावी गाथा तर ती आपण आज पाहूया. दौव संगह मिणं मुनिनाः दोष संचय जुदा सुद दोष संचय चुदा सुद पुन्हा सोदयन्तु सुद्धरेण चंद मुनिना भणियं च. दौव संगहमिणं मुनिनाः दोष संचय चुदा सुदपुन्ना सोधयन्तु तणुसुत्तधरेण नेमिचंद मुनिना भणियं च. त्यांचा भाव आपल्याला या ठिकाणी लक्षात येतो की किती लघुता आहे. सगळे आचार्य असं प्रत्येक ठिकाणी जसं समयसार आहे लिहितात तर त्यावेळेस म्हणतात की माझ्याकडून लिहिलं गेलं, म्हणजे हा कर्तृत्व भाव आहे. नेहमी ग्रंथामध्ये माझ्याकडून केलं जात आहे, केलं गेलं, तर हा एक कर्मणी प्रयोग केला जातो, करतो नाही. म्हणजे मी नाही, मी तर फक्त जाणणार आहे. हे लिखाण हे सर्व या शरीराच्या द्वारे, आणि त्यामध्ये पण आणखी किंवा काय आहे जे पत्र वगैरे ज्याच्यावर लिहिलं जात आहे, कोरलं जात, म्हणजे हे माझं काम नाहीये. माझं काम तर स्वतःला जाणणे आहे ना, आणि ते सोडून मी काही करत नाहीये. तर त्याचा कर्तृत्व भाव मी कसा घेऊ शकतो? जे माझं कार्य ते मी करत या की सर्वसामान्य लोकांच्या ठिकाणी हे बिलकुल नाही दिसत. आपण एखादं काम करताना दिसतो लौकिकामध्ये की रोटली कोणी केली, मी केली. दुकान वगैरे कोण सांभाळतं, जे कोणी सांभाळत असेल तो काय म्हणणार, मी सांभाळत. म्हणजे कोणतंही अगदी छोटं काम असतो नाहीतर मोठं काम असतो, लगेच त्याचं कर्तृत्व, आणि त्यामध्ये पण चांगल्या गोष्टींचं कर्तृत्व कोणीही सोडत नाही. अगदी एखादी काय आहे, एखादा कार्यक्रम आहे आणि त्याच्यामध्ये छोटस काम आपण केलं असेल तरी काय म्हणणार, त्या कार्यक्रमामध्ये मी होतो आणि माझ्यामुळे ते सगळं झालं, मी त्यामध्ये मुख्य काम केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये कसं मला मोठे माझी स्तुती होईल, मला काय आहे सगळे चांगले चांगले म्हणतील, अशा प्रकारची भावना या की बिलकुल नाही, या सगळ्या ग्रंथ हे सगळे रचना माझ्याकडून होऊन गेली, मी त्याचा करता बिलकुल नाही. मग काय सांगतात ते यामध्ये, सोदयंतु. पहिल्यांदा सांगितलं की तणुसुत्त धरेण, है ना, अन्वय लावणार आपण. ग्रंथ काय जी गाथा आहे त्यामध्ये सांगतायत की तणुसुत्त धरेण नेमी चंद मुनिना जम इणम दौव संगह काय आहे केलेला आहे. आता त्याचा कर काय आहे जे क्रियापदे लावून घेऊन सांगितलं की मुनिना हा दोष संचय चुदा सुद पुन्हा सोदयंतु. भणियम तर सांगितलं ना की तणुसुत्त धरेण नेमिचंद मुनिना गिणम दौव संगह गुणम ज दौव संगह जम भणियम. तम तम काय आहे मुनिना हा दोष संचय जुदा चुदा दोष दोष संचयाने च्युत आणि काय आहे सुदपुण्णा मुनिना हा असं लावलं तरी चालतंय. काय आहे शोधयंतु. काय अर्थ होतोय याचा पहा. तनुसुत्त धरेण नेमिचंद मुनिना. मुनी नेमिचंद्र आचार्यांनी ह्या ग्रंथाची रचना केलेली आहे. तर ते सांगतात की नेमिचंद्र मुनी की मी कसा आहे, कारण आपली ओळख आपल्या काय आहे क्षमातून किंवा एक ज्ञानातून, कारण ज्ञानाचंच या ठिकाणी प्रदर्शन आहे ना, म्हणजे ज्ञानाचंच काय आहे एक म्हणजे आपल्याला ह्या ग्रंथ रूपाने पाहायला मिळतं, गाथा रचना वगैरे या रूपाने की सांगतोय मी ज्ञानाचं वाटप केलेलं आहे ना, ज्ञानदान केलेलं आहे. पण ज्ञानदान रूपाने करतो तो नाही, आपण म्हणतो ज्ञानदान. तर हे जे नेमिचंद्र आचार्य आहेत ते सांगतायत नेमिचंद मुनीना, नेमिचंद्र मुनींनी काय कसे ते त्यांचं विशेषण सांगितलं, तणुसुत्त धरेण. तणु म्हणजे अल्प, छोट, थोडस, सुत्त म्हणजे शास्त्र है ना, श्रुत, अल्पश्रुताचे धारक म्हणजे अल्पज्ञानी. जास्त खूप मी सगळा बारांगाचा पाठी आहे असं नाहीये, मला जे काही समजलेलं आहे, मी काही जिनागमाचा जेवढा अभ्यास केलेला आहे तर तो या आघात जिनवाणी समोर हे अल्पच आहे ना. आणि या रूपाने ते स्वतःची लघुता सांगतात. वास्तविक पाहता त्यांची ज्ञान, त्यांचं ज्ञान आगाध आहे, कारण द्रव्यसंग्रह ग्रंथ म्हणजे पूर्ण जिनागमाचा सार आहे ना, की ज्यामध्ये काय करायचं हे प्रयोजनभूत तत्व, कारण द्रव्य हा द्रव्यानुयोगाचा ग्रंथ आहे आणि यामध्ये आत्मस्वरूपावर केंद्रित केलं जातं आणि त्याच्या कल्याणाचा मार्ग दाखवला जातो. तर यामध्ये त्यांनी सांगितलं की तनुसुप्त धरेण, मी तनु म्हणजे अगदी अल्पश्रुताचा धारक आहे. पुष्कळ ज्ञान आहे, आम्हाला थोडस ज्ञान होतंय, थोडं छडाला काहीतरी समजतात समजतं, आम्हाला वाटतं आम्ही खूप ज्ञानवान, पण हे सगळं जाणत असताना पूर्ण काय आहे जिनागमाला जाणत असताना, त्याचा सार जाणत असताना सुद्धा स्वतःला अल्पज्ञानी म्हणून मी अल्पज्ञानी म्हणजे खूप लघुता आहे, माझं काहीच नाहीये याच्यामध्ये काम. आणि माझ्या ह्या अल्पज्ञानात मला जे समजलं, मला जे काय आहे सारभूत वाटलं आणि ज्याच्यामुळं ज्याचं अध्ययन केलं असताना प्रत्येक जीवाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं दौव संग्रह मिणम इणम, इणम म्हणजे हे द्रव्यसंग्रह जो ग्रंथ आहे हा की जो प्रत्यक्ष रूप आहे आपल्याला.